राजूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक माननीय ॲडिशनल SP Shri Shrirampur आणि आमच्या विभागाचे SDPO साहेब श्री सोमनाथ वाघचौरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या हद्दीतील जे मोटरसायकलचे गुन्हे होते त्याचा तांत्रिक विश्लेषणाअंतर्गत आम्ही इगतपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एका इसमास ताब्यात घेतले होते. त्याच्याकडून सखोल चौकशी अंती राजूर पोलीस स्टेशन हद्दीतील शेंडी गाव आणि राजूर गावातील दोन बुलेट मोटरसायकल चोरीला गेल्या होत्या, त्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. तपासांती असे निष्पन्न झाले की सदरच्या आरोपीने नाशिक शहरातून तसेच शहापूर तालुक्यातून आणि भिवंडी तालुक्यातून बऱ्याच प्रमाणात मोटरसायकल चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडून तब्बल रेसर बाईक ज्या आहेत त्या 10 जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 7 पल्सर आहेत, 2 बुलेट आहेत आणि एक यामा कंपनीची R15 गाडी आहे. संबंधित गाड्यांच्या संदर्भात सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये, वेगवेगळ्या विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. यातील फरार आरोपितांचा आम्ही कसोशीने शोध घेत आहोत. आरोपीकडून 10,80,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. नाव काय रे?